मंडळी, सध्या छोट्या पडद्यावरील मालिकांना प्रेक्षकांची खूपच पसंती मिळताना दिसते. एखाद्या मालिकेत आपला एखादा लाडका कलाकार काही एपिसोड दिसला नाही तर प्रेक्षक नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. असाच काहीसा प्रकार एका लोकप्रिय मालिकेच्या बाबतीत घडला आहे. तर मुरंबा मालिकेतील एका अभिनेत्रीने खाजगी कारणासाठी ही मालिका सोडल्यानंतर त्या जागेवरती दुसरी अभिनेत्री आली आहे, परंतु या अभिनेत्रीला प्रेक्षक स्वीकारण्यास तयार नाही. दरम्यान मुरंबा या मालिकेत स्मिता शेवाळे हिने जान्हवी हे पात्र साकारले आहे, परंतु स्मिताने वैयक्तिक कारणासाठी मुरंबा ही मालिका सोडली आहे. आता या मालिकेत स्मिताच्या जागेवरती मीरा सारंग जान्हवी हे पात्र साकारताना दिसणार आहे. पण प्रेक्षकांनी जान्हवी हे पात्र स्मिता शेवाळे यांनी साकारावं अशी विनंती करताना दिसत आहेत. दरम्यान स्मिता शेवाळे यांनी ही मालिका सोडल्यानंतर बऱ्याचशा प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. यानंतर स्मिता शेवाळे यांनी स्वतः त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती येऊन आपण ही मालिका का सोडली याबाबत माहिती दिली. दरम्यान या मालिकेमध्ये जान्हवी आणि आनंद या दोघांच्या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, परंतु अचानक स्मिताने ही मालिका सोडल्यानंतर प्रेक्षक नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. यासोबतच नव्या जान्हवीला सुद्धा प्रेक्षक एक्सेप्ट करतानाही दिसत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, स्मिता शेवाळे यांनी पुन्हा एकदा जान्हवी हे पात्र साकारावं का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच मुरंबा ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.